महाशिवरात्री सव्वीस फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री येत असून सत्तर वर्षानंतर या महाशिवरात्रीचा योग येत असून त्या दिवशी शिवरात्रीला कशा पद्धतीने महादेवाची पूजा करावी याबाबत सविस्तर माहिती दिली आहे कृष्णा गुरुजी यांनी. तर बघूया.
नमस्कार, मी कृष्णा गुरुजी विंचूर, अंकशास्त्र विशारद, टॅरो रीडर. सव्वीस दोन दोन हजार पंचवीस या दिवशी येणारी जी महाशिवरात्र आहे, हा भरपूर वर्षानंतर, सत्तर वर्षानंतर येणारा हा दुर्मिळ योग. शिवरात्रीच्या दिवशी भगवान भोलेनाथ हे सर्व शिवलिंगामध्ये विराजमान आहेत असे म्हणतात आणि असंच शास्त्र आहे. म्हणून शिवलिंगाच्या दिवशी, महाशिवरात्री दिवशी सर्वांनी ओम नमः शिवाय त्र्यंबकम जजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मोक्षीयमामृतात शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो या मंत्राचा सर्वांनी नक्की जप करा. रात्रीची प्रहर पूजा बारा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी पुढील रात्री दीड वाजेपर्यंत आपण या ठिकाणी प्रहर पूजा म्हणजे त्याला निशित काल म्हटले भगवान भोलेनाथाची, म्हणजे सत्तावीस तारीख सकाळीपर्यंत या ठिकाणी अमावस्या लागते असा दुग्ध शर्करा योग आपण पूजा करतात. त्या पूजेमध्ये ओम नमः शिवाय श्री शिवाय नमस्तुभ्यम प्रहर पूजा करा. महादेवाला पाणी वाहा, त्याचप्रमाणे दूध वाहा, रस वाहा, असा सुंदर अभिषेक आपण या ठिकाणी करा. ओम ईशान्येश्वराय नमः, ओम त्र्यंबकनाथाय नमः, ओम मृत्युंजयाय नमः. महादेवाला एकशे आठ बेलाचे पान वाहा. ज्या लोकांना महादेवाच्या मंदिरात जायला जमणार नाही त्यांनी घरूनच आपल्या देवघरासमोर शिवलीला शिवलीला अमृत असा अकरावा अध्याय वाचा आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा नक्कीच जप करा. सर्वांना महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. गुरुदेव दत्त, जय शंकर.